आजची काही एक वेगळी कारणं तुम्हाला सांगते. मला वाटतंय बऱ्याच जणांचा असं एक समज असतो की मी फक्त बऱ्याच वेळेला काय सांगते की वजन कसं कमी करायचं किंवा डाएटमध्ये आहारामधले काही अगदी छोटे छोटे चेंजेस सांगत असते. पण बऱ्याच वेळेला असं होतं की लोकांच्या मनामध्ये एवढे प्रश्न असतात की मुख्य मुळातच ते वजन वाढतंच का आणि मी इतकं कमी खाते तरी सुद्धा वजन का वाढतंय. बऱ्याच लोकांचे क्लिनिकमध्ये हे प्रश्न असतात की मॅडम मी इतकं कमी खाते ना, एवढंसं खाऊन सुद्धा वजन वाढतं. बेसिकली वजन का वाढतं याची खूप वेगवेगळी कारणं आहेत आणि अर्थात मला इथे काही थोडी कारणं तुम्हाला सांगायची आहेत की थोडी इन the sense वजन वाढणं हे फक्त तुम्ही खाता पिता जास्त किंवा तुमचं खाणं किती आहे यावर अवलंबून नसतं. तर सर्वात पहिलं म्हणजे जेनेटिक्स. तुमची जेनेटिक बिल्ड कशी आहे किंवा तुमची आई वडील, तुमची आजी आजोबा, मावशी, आत्या यांच्यावरून सुद्धा तुमचं बिल्ड हे ठरतं. दुसरी गोष्ट म्हणजे चुकीची आहार पद्धती. आता अर्थातच 90% लोकं यामध्ये चुकतात. आणि चुकीची आहार पद्धती म्हणजे काय, तर आजकाल कसं आहे की काम आपण सगळेच करतो, पण कामाच्या नादामध्ये हे किती वेळ जातो आणि ह्यामध्ये आपण जसं आता सकाळी 8 वाजता घरातून बाहेर पडलं की रात्री 9 वाजता घरी येणार किंवा परत यायची वेळ नाही आहे. तर या सगळ्यामध्ये काय होतं की आपण खातो काय किंवा आपल्या शरीराला कशा कशाची कोणत्या वेळी गरज आहे हे नेमकं लक्षातच राहत नाही. आणि अर्थात हे सगळं करताना काय होतं की बऱ्याच वेळेला आपण हे विसरतो की अरे खायचं काय आहे ते लक्षात राहिलंय, पण खायचं किती वाजता आहे किंवा ते नेमकं किती क्वांटिटीमध्ये असावं हे मात्र आपल्याला काही लक्षात राहत नाही आणि आपण फारसं त्याकडे लक्षही देत नाही. तर अर्थातच आता ही जी चुकीची आहार पद्धती आहे की कधीही भूक लागेल तेव्हा खायचं, मग ते अर्थात खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्लं जातं आणि या सगळ्यामध्ये काय होतं की आपल्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण हे अजून जास्त वाढत जातं. आता तुम्ही बघाल की आजकाल सगळ्यांची बैठी कामं आहेत, बैठी जीवनशैली आहे. मग ते IT वाली लोकं असो किंवा बँकेमध्ये काम करणारी असो किंवा कोणी, म्हणजे बेसिकली काय होतं की आपण फारसा शरीराला त्रास देत नाही. तर इथल्या इथे जायचं असेल तरी गाड्या उपलब्ध असतातच, मग चालणं काय तेवढं होतच नाही. आणि सगळ्यात मजेची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का की क्लिनिकमध्ये जेव्हा एस्पेशली जेव्हा बायका येतात ना तेव्हा म्हणतात की मॅडम वजन वाढलंय का काय कळत नाहीये, तसं खात पण नाही मी फार. मग आता मला हे सगळं चालू करायच्या आधी की त्यांना सांगणं की तुम्ही वजन का वाढलंय हे तुमच्या लक्षात आलंय का, तर त्या आधीच त्या सांगतात का एक्सरसाइज होतो का, हा जेव्हा माझा प्रश्न असतो तेव्हा त्या आधीच म्हणतात की आमचं घर वर खाली आहे किंवा घरातच इतकं काम होतं, माझं इतकं चालणं होतं.
एक्झर्शन आणि एक्सरसाइज यामध्ये खूप फरक आहे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आपण जेव्हा काम करत असतो तेव्हाच आपण जेव्हा चालतो, काही करतो, हे म्हणजे एक्सरसाइज नसतो. आपलं एक्झर्शन म्हणजे एक्सरसाइज नसतो. तर एक्सरसाइजसाठी आपल्याला थोडासा वेगळा वेळ द्यावा लागतो, हे नक्की लक्षात ठेवा. तर बऱ्याच जणांचे मेसेजेस पण येत आहेत. ओके, कीटो डाएट कसा चालू ठेवावा? ओके, डॉक्टर चव्हाण, तर मला वाटतं जनरली मी नेहमी जेव्हा सांगत असते की असे वेगवेगळे डाएट किंवा फॅड डाएट करण्यापेक्षा keto diet, no carb diet, low carb diet किंवा अजून काही असेल तर त्यापेक्षा आपला सरळ साधा आहार हा अतिशय महत्त्वाचा असतो. डाएट कोणतंही करा पण ते बॅलन्स डाएट असलं पाहिजे, यावर माझा जास्त भर असतो. आणि म्हणूनच मी फ्रूट डाएट किंवा हे असे keto diet, no carb, low carb या फारशा फंदामध्ये पडत नाही. हेल्दी डाएट जेवढा आपण करतो, रोजचे ट्रेडिशनल पदार्थ जेवढे आपले कायम आपल्या शरीराला सवय असते त्यामध्येच जर आपण थोडेसे चेंजेस केले तर त्याचा आपल्या बॉडीवर चांगला परिणाम होतो आणि हा परिणाम हा लॉंग टाईम किंवा सस्टेनेबल असतो, हे लक्षात ठेवा. वेट लॉस करताना कधीही शॉर्ट फॉर्म किंवा शॉर्ट पद्धती जी असतात कुठल्याही, ही अजिबात वापरू नका. वेट लॉसला कोणताही शॉर्टकट नसतो. मग तुम्ही म्हणाल की कुठल्याही गोष्टीचा शॉर्ट फॉर्म किंवा कुठल्याही गोष्टीचा शॉर्टकट हा आपल्याला सस्टेनेबल रिझल्ट्स अजिबात देत नाही. आणि म्हणूनच आपण जसं ते मेसेज करताना वापरतो ना की गुड मॉर्निंगचं फक्त G.M short form झाला हा, तसं न करता गुड मॉर्निंग असा तुम्ही मेसेज टाकला तर त्याचा जास्त इम्पॅक्ट समोरच्यावर पडतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्याच वेट लॉसमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही जेवढं शॉर्टकट मारायला जाल तेवढं तुमच्या बॉडीवर त्याचा वेगळा परिणाम होतो आणि वजन अजिबात कमी होत नाही. तर आजचा विषय कुठे होता तर की चुकीची आहार पद्धती ही कशी आहे, तर हीच आहे की तुम्हाला जर वेट लॉस करायचा आहे स्टेप बाय स्टेप जा. याचे बरेचसे व्हिडिओ मी चॅनलवर पोस्ट करत असते, ते नक्की बघा. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि छोट्या छोट्या शब्दामध्ये अगदी योग्य पद्धतीने आणि सोप्या सोप्या शब्दांमध्ये मी हे तुम्हाला याची माहिती देत असते, ती नेहमी बघा. आणि आता एक तर झालं की जेनेटिक किंवा चुकीची आहार पद्धती हे सांगितलं. पुढचं म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स आजकाल प्रचंड प्रमाणामध्ये आढळतात. कामाच्या ताणामुळे असेल, मग तर स्ट्रेस असेल किंवा थायरॉइड असेल, PCOD असेल, डायबिटीस असेल, स्ट्रेस डायबिटीस, हे इतके कॉमन झालेले आहेत की लोकांना आपण जसं म्हणतो सर्दी, ताप, खोकला, त्याप्रमाणे लोक म्हणतात हां थायरॉइड आहे, PCOD आहेच, त्यानंतर शुगर आहे, डायबिटीस आहे, BP आहे. आता या सगळ्या हॉर्मोनल इम्बॅलन्सचा इम्पॅक्ट हा आपल्या बॉडीवर नक्की होतो. आणि शुगर असेल, डायबिटीस असेल, थायरॉइड असेल, PCOD असेल, हे मुख्यतः वजन वाढण्याचे मुख्य कारणं आहेत. आणि याचा एक महत्त्वाचं म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. आता हे नक्की कशामुळे होतं, काय होतं, याचे लक्षणं काय, यावर आहार कसा घ्यायचा, यावर मी सगळ्यावर सेपरेट व्हिडिओज बनवलेले आहेत, ते नक्की बघा.
तर आता हे झाले हॉर्मोनल इम्बॅलन्स, मग चुकीची आहार पद्धती झालीच, बैठी जीवनशैलीसुद्धा झाली. आता एक महत्त्वाचं तुम्हाला कारण सांगते, ते म्हणजे मी जो पहिला विषय सांगितला ना, मी खूप कमी खाते हो पण तरी वजन कमी होत नाही, ही जी काही लाईन आहे ना, ही मी इतक्या बोल्ड लेटरमध्ये ती सगळे सांगत असतात आणि तीच एक्झॅक्टली मला ही एक्सप्लेन करावी लागते सारखी सारखी. वजन कमी करण्यासाठी कमी खाणं हा पर्याय अजिबात नाही आहे. लक्षात ठेवा, याचा रिव्हर्स इफेक्ट होतो आणि जेवढं तुमच्या बॉडीला तुम्ही कमी खाणं द्याल, मेटाबॉलिझम अजून स्लो होतं, वजन तर कमी होतच नाही आणि न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होतात या उलट, की जे आपल्या बॉडीसाठी अजिबात चांगलं नाही आहे. आणि म्हणूनच कमी खाण्यापेक्षा योग्य क्वांटिटीमध्ये खा, योग्य वेळेला खा आणि योग्य पदार्थ खा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर कधी केव्हा खायचं, किती खायचं आणि काय खायचं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. क्वालिटी तुम्ही किती खाता, तुम्ही क्वांटिटी कशी आहे यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. आणि म्हणूनच या छोट्या छोट्या टिप्स जेव्हा मी देत असते तेव्हा माझ्या व्हिडिओमध्ये मी हे नक्की सांगत असते की हे करून बघा आणि तुम्हाला याचा खूप छान फायदा होईल. लाईफस्टाईल चेंजेस हे फार महत्त्वाचे आहेत की जे तुमचा वेट गेनची ही जी तुमची कारणं आहेत ना, तर यासाठीच त्यावर उपाय म्हणजे तुमची लाईफस्टाईल चेंज करणं. अर्थात कोणालाही जमत नाही की आज तुम्ही माझं लेक्चर ऐकलंय आणि उद्यापासून तुम्ही एकदम तुमची लाईफस्टाईल चेंज केली, असं होत नाही. परत एकदा मी सांगितलं ना मगाशी की वेट लॉस करताना शॉर्टकट वापरायचा नसतो, तसंच आपली लाईफस्टाईल चेंज करताना कोणताही शॉर्टकट नसतो. हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्याला नक्की साध्य होतात. आता खूप जण सांगतात ना मला डाएटमध्ये की मॅडम बिना साखरेचा चहा प्यायचा म्हणजे त्याला काय अर्थच नाही आहे ना, मग कशाला प्यायचा, किंवा मला काय ते जमत नाही. तुम्ही 2 चमचे घेत असाल, 1 चमचा करा, हळूहळू 1 चमच्याची सवय होईल, मग अर्ध्या चमच्यावर या, मग थोडे दिवस अर्ध्या चमच्याची सवय होईल, मग असं करत करत विदाऊट शुगर चहा तुम्ही अगदी आरामात घेऊ शकता. हे चेंजेस तुम्हाला हळूहळू करायचे आहेत, एकदम लाईफस्टाईल बदलत नसते. इतक्या दिवसाची सवय ही एका दिवसामध्ये मोडत नसते आणि या हळूहळू सगळ्या हॅबिट्स चेंज करत जा. चांगल्या सवयी म्हणजे तुम्ही जसं तुमच्या लाईफस्टाईलमध्ये थोडे थोडे चेंजेस करत जाल की वेळेवर जेवणं, अगदीच काही वेळा पाळणं शक्य नसतं कामाच्या गडबडीमध्ये, पण जितकं शक्य होईल तेवढ्या वेळा पाळणं. दुसरं म्हणजे रोजचा 30 ते 40 मिनिटाचा रेग्युलर एक्सरसाइज ठेवणं आणि तो हळूहळू वाढवणं. मग बाकी तुम्हाला काहीही जमत नसेल फक्त वॉकिंग करा. वॉकिंगने वजन कमी होतं का, किती चालायचं यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. लोकांना असं वाटतं की वॉकिंग म्हणजे काय काय एक्सरसाइज आहे का, ही मी फक्त चालते, मी एक्सरसाइज काही करत नाही. मग मी त्यांना पटवून देत असते की वॉकिंग हा जगातला सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज आहे. तर हे नक्की करून बघा. छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये मोठा डिफरन्स घडवून आणतात, हे वाक्य कायम डोक्यात ठेवायचं.
तर याच लाईफस्टाईल चेंजेस की जसं हळूहळू तुम्ही तुमच्या सवयी बदलण्याचा प्रयत्न करा, रोज 40 मिनटं चालण्याचा प्रयत्न करा, हळूहळू हे 1 तासापर्यंत वाढवा. साखर, मैदा किंवा पॅकेज फूड जे असतं किंवा टेट्रा पॅकमधलं, आता थोडं सीझन चेंज झाला आहे, उन्हाळा चालू झाल्यासारखा वाटतोय, लगेच आपल्याला असं वाटतं की अरे थंड काहीतरी प्यावं, गार काहीतरी खावं. अजिबात तुमच्या शरीराला हे चांगलं नसतं आणि थंड खाल्ल्यामुळे उलट तुम्हाला इफेक्ट होतो त्याचा आणि तुमचं वजन अजून वाढतं. तर आता मी समर स्पेशल डाएट नंतर घेईनच, पण तरीसुद्धा या छोट्या छोट्या टिप्स नक्की तुम्ही फॉलो करून बघा आणि आपलं वजन का वाढतंय ही कारणं जर तुमच्या लक्षात आली असतील तर त्यावर आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा मी आत्ता सांगितलेलं आहे. तर त्यावरची फक्त कारणं लक्षात न घेता बाकीचंही सगळं फॉलो करायला सुरुवात करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला किती फरक वाटला. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला जर कारणं माहिती असतील तर येस, अजून एक मला वाटतं मेसेज येतोय की किती चालायचं. येस सुशील कुमार घोलप, मी आत्ताच सांगितलं रोज चालायचं किती, किती पावलं करायची किंवा किती पावलं चालायची, जेवणानंतर चालायचं का, चालण्याने वजन कमी होतं का, यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सगळे व्हिडिओज डिटेलमध्ये दिसतील. लक्षात ठेवा, वजन कमी करायचं आहे तर एक सूत्र पाळायचं, काय तर 70% डाएट आणि 30% एक्सरसाइज. तर हे सगळं करत असताना सगळ्या टिप्स द्यायला मी तर आहेच, आपलं चॅनल आहेच, पण ते जर तुम्ही पटकन सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सगळ्या तुमच्या या कन्फ्युजनची किंवा सगळी तुमची जी कारणं आहेत ना वेट गेनची, थायरॉईड, PCOD, diabetes किंवा तुमचं एक्सरसाइज काही होत नाही आहे, बैठं काम आहे, कसा यातून मार्ग काढायचा याच्या मी सोप्या शब्दामध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत, तर ते नक्की फॉलो करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण आपण जो लाईव्ह क्लिनिक करतो तर त्याचं हेतूच असा आहे की तो सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. PCOD आहे, येस मी आत्ताच कारण सांगितलं आणि PCODवर सुद्धा माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, डाएट कसं घ्यायचं काय हे मी सगळं त्यावर दिलेलं आहे. तर डेली डाएट कसं घ्यावं, येस सीमा मॅडम, यावर सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणूनच मी लाईव्ह क्लिनिकमध्ये सांगत असते की तुमच्या प्रत्येक तुमचा जो प्रश्न असतो त्यावर मी व्हिडिओ बनवलेला असतो, पण तुम्ही काय करता की फक्त प्रश्न विचारता आणि नंतर काय चॅनल बघत नाही, तर असं करू नका. चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला त्यावर सगळे व्हिडिओज दिसतील की सोप्या, अगदी सोपं आपल्याला आपलं सगळं घरचं रेग्युलर काम करून आपल्याला आपली लाईफस्टाईल कशी व्यवस्थित करता येईल आणि त्याचा आपल्या वेट लॉससाठी कसा उपयोग करून घेता येईल याचा मी सुद्धा टिप्स देते. आणि रोजचा डाएट प्लॅन कसा असावा, रोजचं जेवण कसं असावं, रोज एक्सरसाइज कसा करावा, आपण टिफिन नेतो कामाच्या ठिकाणी तर ते कसा घ्यावा किंवा त्यामध्ये काय काय असावं, प्रोटीनचा पोर्शन किती असावा, कार्ब किती असावेत, हे सुद्धा मी सगळं डिटेल सांगितलेलं आहे. तर येस, परत एकदा सीमा मॅडमनी प्रश्न विचारला की सप्लिमेंट्स काही घ्यावेत की नाही. सप्लिमेंट्स हे आपल्या जीवनशैलीचा भाग असता कामा नये. जेवढं तुम्ही नॅचरल सगळ्या तुमच्या याच्यावर कव्हर कराल नॅचरली, तेवढी बॉडी तुमचा चांगला रिस्पॉन्स देते. आपल्या आहारामधूनच तुम्ही जर गोष्टी घेतल्यात, परत एकदा तेच मॅडम की सीमा मॅडम, मी यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे की सप्लिमेंट्स घ्यायच्या की नाहीत. अंटील अँड अनलेस तुम्हाला ती डेफिशियन्सी आहे, कोणतेही सप्लिमेंट्स शक्यतो घेणं टाळा आणि आपल्या नॉर्मल डाएटमधून जे आपण रोजचं जेवतो तर त्यामधूनच जास्तीत जास्त हे सगळे पदार्थ घेण्याचा प्रयत्न करा. तर ओके, तर या सगळ्या तुमच्या प्रश्नांवरची उत्तरं म्हणजे काय, तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यावरचे व्हिडिओ नक्की बघा आणि पुढच्या लाईव्ह क्लिनिकचा विषय काय असावा हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आत्ता हा विषय आठवला म्हणून मी मुद्दाम तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला आणि मला असं वाटलं की वेट गेनची कारणं, की न खाता पिताही वजन का वाढतं, हे सगळे त्याच्यामागचे रिझन्स असतात आणि म्हणूनच तुम्ही हे फॉलो करायला सुरुवात करा. मला नक्की सांगा की तुम्हाला याचा किती फरक वाटला. आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हेल्दी राहा, फिट राहा.